बालसंस्कार सांस्कृतिक शिबिराचं आयोजन 11 मे पासून lonar तालुक्यातील श्री गजानन महाराज संस्थान बीबी येथे बालसंस्कार संस्कृती शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेतासाहेबांच्या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
शिबिरामध्ये लहान बालगोपाळांना जीवन जगत असताना या कलियुगामध्ये संस्काराची अत्यंत काळाची गरज आहे, म्हणून हे बालसंस्कार शिबिर संस्थांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष सारंगधर महाराज टेके यांनी हा उपक्रम 20 वर्षापासून सातत्यानं चालत आणलेला असून यामध्ये लहान बालगोपाळांना संस्काराचे धडे देणे व वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार म्हणून हरिपाठ, कीर्तन, मृदुंग, प्रवचन, देवदेश धर्म इत्यादी विषय भागवत धर्माच्या प्रचारार्थ विद्यार्थ्यांना शिकवणे. विद्यार्थ्यांकडून यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारलेली जात नाही. राहण्याची उत्तम व्यवस्था असून जेवणाची सर्व व्यवस्था संस्थांच्या वतीनं व जनता जनार्दनाच्या कृपा आशीर्वादानं संपन्न होत आहे. या बालसंस्कार शिबिराचं ग्रंथपूजन, वारकरी साहित्य, टाळ, मृदुंग, वीणा, पेटी, तबला याचं पूजन बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, परिसरातील पत्रकार बांधव, विद्यमान सरपंच चंदाबाई गुलमोहर, बबनराव बनकर, विदर्भरत्न हरिभक्त परायण अनिल महाराज टेके, किशोर महाराज थिगळे, गजानन महाराज मावाळ, विजय महाराज गव्हाणे, उमेश महाराज सरोदे, राजेंद्र महाराज बोर्डे, रमेश कुरंगळ व शिबिराचे नियोजन करणारे गोपाल महाराज टेके, परिसरातील सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत व वारकरी साहित्याचं पूजन करून या शिबिराला प्रारंभ होईल, असे संस्थांच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.